मी हाय कोली, कोलीला डोली या मुंबईच्या किनारी. सावनी मम्मा येते आणि ती खूप घोळ घालते. मुक्ताई ते लग्न करत नाही. मला नऊवारी साडी खूप आवडते. मेकअप मला खरं येत नाही, पण मी आता काहीतरी मला जे सोपं येतं ते मी करते. मला खरं तर गठबंधन खूप आवडतं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मुक्ता सागरचं लग्न आहे आणि प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमची सगळ्यांची लाडकी सई माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त.
बरं, खूप गोड दिसतीये आणि तुम्हाला माहिती आहे का, हा मेकअप सईने स्वतः केलाय. सई, काय सांगशील?
तर मी आत्ताच केलाय तो, पण थोडंसं केलंय मी. मा बाकी सगळं हे मनीष दादाने केलंय. मेकअप दादा आहे तर.
अरे, लिपस्टिक लावली आहेस आणि ती दातांना पण लावली आहेस थोडी.
ती जा होतेच.
बरं सई, मुक्ताईचं लग्न आहे पण सावनी आई पण आली आहे, सावनी मम्मा पण आली आहे, काय सांगशील?
तर आता लग्न होतं आणि सावनी मम्मा येते आणि ती खूप घोळ घालते. मग ना मुक्ताई ते लग्न करत नाही आणि मग कोणीतरी समजवतं आणि मग ते परत लग्न होतं.
मग कोण समजवणार? तू समजवणार?
मला माहिती नाही अजून.
बरं, मुक्ताई आवडते की सावनी मम्मा आवडते?
मला दोघंही.
पण तरीही एक चूज करायचं असेल तर कोण?
मला दोघंही आवडतात.
एकच एकच ऑप्शन एकच आहे तुला.
नाही, दोघंही आवडतात.
बरं, मुक्ताईचं लग्न आहे आणि तू खूप छान अशी नटली आहेस, साडीवर तुला कसं वाटतंय?
साडीवर मला खूप छान वाटतंय. मला नऊवारी साडी खूप आवडते.
बरं, तू आत्ता मेकअप केलायस तर मला एक सांगशील, मेकअपसाठी तुला फाईव्ह वस्तू लागत असतील, म्हणजे त्या कोणत्या फाईव्ह वस्तू आहेत तुझ्यासाठी ज्या तुला हव्यातच मेकअप करण्यासाठी?
आयशॅडो आणि आयलायनर आणि लिपस्टिक आणि ब्लश.
हम्म, दोन झाल्या. येस. आणि अजून फाउंडेशन?
अजून नाही, मला बेस
अच्छा, बेस. अजून?
आणि लिप ग्लॉस. मेकअप मला खरं येत नाही, पण मी आता काहीतरी मला जे सोपं येतं ते मी करते.
बरं, लग्नात अजून काय काय घडणार आहे आणि तू किती धम्माल करणार आहेस?
लग्नात मी खूप धमाल करणार आहे. मला लग्न ना खूप आवडतं.
आणि काय धम्माल काय असणार आहे?
धमाल आता मला नाही माहिती अजून, बघ आता तुम्हीच बघा.
बरं, आत्ता सईने डान्स पण केलाय, मेहंदी वगैरे काढली आहे सईने. सईची मेहंदी आहे ती आत्ता शूटच्यामुळे थोडी थोडी गेली आहे, पण मग डान्स कसा झाला तुझा?
माझा डान्स आता मी बघणारच आहे, खूप छान झाला आहे आणि मला असं मला ही स्टेप खूप आवडते. मी हाय कोली ती.
कोणती? एकदा गाणं म्हण ना ते.
मी हाय कोली कोलीला डोली या मुंबईच्या किनारी. मला पुढचं नाही येत. मराठीचे.
हा चल जाऊ बाजारी.
येस, बस बस बस. बरं, आता मुक्ताई तुझ्या घरी येणार म्हणजेच तू सागर पप्पाच्या जवळ राहणार आणि मुक्ताई घरी येणार, मग तेव्हा तू किती मज्जा करणार मुक्ताई सोबत?
मी खूप मज्जा करणार, आम्ही खेळणार, मला मुक्ताई भरवणार आणि स्कूलमध्ये सोडणार.
परत अ, मुक्ताई म्हणजे तेजश्री ताई, ती सेटवर तुझे किती लाड करते आणि तुमचा बॉन्ड कसा आहे?
ती खूप लाड करते माझी, मला माझ्यासोबत खेळते, सगळं खूप मज्जा करतो आम्ही.
काय खाऊ आणते तुझ्यासाठी?
माझ्यासाठी तिने माझ्यासाठी एक गिफ्ट आणलं होतं,
काय आणलं होतं?
कारण की ना माझा हे होतं, नाही नाही बड्डे नाही, बड्डे आता आलाय माझा Ninety December one nine.
बर्थडे होता? कधी आहे तुझा birthday? Okay, काय आणलं होतं गिफ्ट? काय आणलं होतं?
गिफ्ट मला एक युनिकॉर्नवाली एक बॅग म्हणजे पर्स आणली होती, मला ती खूप आवडली.
हम्म. बरं, लग्नातला एखादा काही किस्सा आठवतोय तुला? त्या लग्नातला मुक्ता आणि अ, सागर जो तुला आवडलाय, लग्नातला एक धम्माल आवडली ती?
मला खरं तर गठबंधन खूप आवडतं, ते मी करणारच आहे.
गठबंधन आवडतं. कोणाचं करणार आहे?
मुक्ता आंटी आणि पप्पाचा असं.
पप्पाचं गठबंधन करणार.
हो मीच.
ओके, ते तुला सांगितलंय तू गठबंधन करणार आहेस?
हो,
येस. सो अशी आहे आमची सई आणि ती आज खूप गोड दिसतीयस. लुक बद्दल काय सांगशील तुला? तू आरशात जेव्हा बघतेस तेव्हा तुला किती आवडतेस तू?
मला खूप आवडते आणि एवढं मी मेकअप केलाय, मला मेकअप खूप आवडतो म्हणून.
आणि तू खूप गोड दिसतेस आज. So thank you so much आणि असंच आमचं मनोरंजन करत राहा. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.